मिरजेत 650वा ख्वाजा शमना मिरासाहेब उरूस चांगल्या प्रकारे साजरा करण्यासाठी मनपा प्रशासन सज्ज. दुचाकी फायर बाईक आणि मिनी फायरसह अग्निशमन गाड्या तैनात ठेवण्यात येणार. शुभम गुप्ता, आयुक्त. मिरजेत 650वा ख्वाजा शमना मिरासाहेब उरूस यानिमित्त आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी अग्निशमन विभागात बाहेरील मनपा, नगरपालिका यांच्याकडून मदतीसाठी दुचाकी फायर बाईक प्रथमच उपलब्ध करून घेण्यासाठी नियोजन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार अग्निशमन दलाच्या वतीनं महापालिका अग्निशमन भंडारी बाबा दर्गा मनपा शाळा नंबर 9 इथं उरूस काळात 24 तास अग्निशमन वाहन स्टाफसह तैनात ठेवण्यात येणार आहे. कमनावेस अग्निशमन केंद्रात देखील मिनी फायर गाडीसह 3 अग्निशमन गाड्या तैनात ठेवण्यात येणार आहेत. यावेळी 650वा उरूस असल्यानं भाविकांची गर्दी विचारात घेऊन अगदी चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं असून वॉकी टॉकीसह अग्निशमन जवान मदतीसाठी तैनात असणार आहेत. महापालिकेच्या वतीनं या उर्सासाठी चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आले आणि हा उरूस चांगल्या प्रकारे साजरा करण्यासाठी सर्व ती तयारी करण्यात आली आहे.